धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
नमस्कार, Vicharmanthan newsमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर ठाणे जिल्हा परिषदेसह 20 जिल्हा परिषद आणि 2 महानगरपालिका यांच्या आरक्षणाची नवी सोडत जाहीर होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या बाबत सुप्रीम कोर्टाने आज एक महत्त्वाचा निर्णय दिला असून निवडणुका ह्या वेळापत्रकानुसारच पार पडणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं असलं तरी राज्यातील 50%पेक्षा जास्त आरक्षणाच्या मर्यादा ओलांडली जाणार नाही असा स्पष्ट निर्देश आज सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. या निकालानंतर राज्य निवडणूक आयोगाने आरक्षण प्रक्रियेसंदर्भात तातडीने काम सुरू केलं आहे. ठाणे जिल्हा परिषदेचं एकूण आरक्षण सध्या हे 57% पेक्षा जास्त होत असल्याने 50% मर्यादेची जी अट आहे सुप्रीम कोर्टाने घालून दिलेली, तिचा भंग या ठिकाणी होत असल्यामुळे आपल्या ठाणे जिल्ह्यातही आरक्षणाचा फेरविचार आवश्यक आहे. त्यानुसार ठाणे जिल्हा परिषदेच्या नवीन आरक्षण प्रक्रियेच्या सोडतीची घोषणा येत्या काही दिवसातच होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे ठाणे जिल्हा परिषदेतील राजकारण आणि अनेक घडामोडी या काळात होऊ शकतात. आगामी काही दिवसात या आरक्षणामुळे काही जिल्हा परिषद गट आणि काही जिल्हा परिषदेचे गण, पंचायत समितीचे गण हे पुन्हा एकदा आरक्षित केले जाऊ शकतात. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आता प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. राज्यातील अनेक जिल्हा परिषदांच्या एकूण आरक्षणाच्या 50%पेक्षा जास्त होत असल्यामुळे नव्याने आरक्षणाची सोडत काढण्याची प्रक्रिया करण्यात येणार आहे. त्यात विशेषतः नागपूर आणि चंद्रपूर या महानगरपालिकांसह 20 जिल्हा परिषदाचा समावेश असण्याची शक्यता आहे. या प्रक्रियेस 15 दिवसाचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे सर्वसाधारण महिला, ओबीसी महिला आणि ओबीसी पुरुष या श्रेणीतील आरक्षणात बदल केला जाऊ शकतो अशी माहिती मिळत आहे. आरक्षणाच्या प्रक्रियेत बदल झाले तरी निवडणूक प्रक्रिया ही पुढे ढकलली जाणार नाही असे सुप्रीम कोर्टाने आज स्पष्ट केलेले आहे. निवडणूक आयोग 15 दिवसात नवी सोडत जाहीर करण्याची यामुळे शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे आगामी घडामोडींकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद. आमच्या सुप्रसिद्ध यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा ही विनंती. धन्यवाद.